शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्या. पुणे. पिवळा वाटाणा पुन्हा हरभऱ्याच्या मुळावर, मुक्त आयातीला मुदतवाढ. मुंबई. कृषी क्षेत्रात सात हजार कोटींची कपात, जयंत पाटील यांचा आरोप. शेतकऱ्यांबद्दल अवाक्षरही नसल्याची विरोधकांची टीका. नागपूर. मिशन फॉर कॉटनसाठी दोन हजार पाचशे रुपये कोटींची तरतूद, कापसाची उत्पादकता, दर्जा सुधारण्याचे प्रकल्प. पुणे. उष्णतेमुळे पाणीटंचाईचा झळा, पुणे व ठाणे विभागात एकोणवीस टँकरने पाणी पुरवठा सुरू. अकोला. जागतिक हवामान बदलाने तिसऱ्या हरित क्रांतीचे बीजारोपण, डॉ. दलवाई. अकोला येथील कृषी विद्यापीठात राष्ट्रीय परिसंवाद. अहिल्यानगर. दुधी भोपळ्याचे नवे वाण प्रसारित, मध्य प्रदेश, गोवा व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फायदेशीर. पुणे. राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता. पुणे. ऊस तोडणी मशीनचे वाहतूक तोडणी दर वाढवा, महाराष्ट्र राज्य ऊस तोडणी मशीन मालक संघटनेची माहिती. पुणे. चार बाजार समितींना मिळणार राष्ट्रीय दर्जा, मुंबई, पुणे, नाशिक, नागपूरबाबत विचार, सुधारणा विधेयकासाठी हालचाली. पुणे. जनावरांच्या सुदृढतेसाठी पशुसखीचा सल्ला, उमेदच्या समन्वयातून उपक्रम, राज्यातील सहाशे पन्नास महिलांना प्रशिक्षण. अहिल्यानगर. अहिल्यानगरला पंचावन्न हजार हेक्टरने कांदा क्षेत्रवाढ, अडीच लाख हेक्टर शेताचा टप्पा ओलांडला. सिंधुदुर्गनगरी. काजू बी उत्पादन वीस टक्केच, अतितापमान व धुक्याचा परिणाम, प्रति किलोला एकशे पंच्याहत्तर रुपये दर. सांगली. सांगली जिल्ह्यातून द्राक्षाची दहा हजार टन निर्यात, गतवर्षीच्या तुलनेत निर्यात वाढण्याचा अंदाज. जळगाव. केळीच्या दरात घसरण सुरू, खानदेशात कमाल दर एक हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलवर. नांदेड. बीडच्या शेतकऱ्याच्या नावे नांदेडमध्ये बोगस पीक विमा, परळीमधून सर्वाधिक अर्ज, विमा कंपनी व कृषीच्या पाहणीत उघड. पुणे. कोकणात उष्णतेची लाट, राज्यात उन्हाचा चटका ठरणार तापदायक.
नागपूर. संत्रा उत्पादकता वाढवण्यासाठी विशेष प्रकल्प राबवा, नागपूर संत्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. जळगाव. कापूस उत्पादन राहणार पंचवीस दशलक्ष टनांखाली. अमेरिकेत लागवडीत वाढ, भारत, चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष. पुणे. गुणनियंत्रण निरीक्षकांच्या चुकांमुळे शासन हरते न्यायालयीन लढाई. त्रुटींमुळे निकाल जातात विरोधात, आयुक्तालयाचा कारवाईचा इशारा. पुणे. ठिबक विक्रेत्यांचा नोंदीवर बहिष्कार. नाशिक. नाफेड, एनसीसीएफपेक्षा खुल्या बाजारात कांदा दर अधिक, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, तुलनेत चारशे ते पाचशे रुपयांनी दर कमी. मुंबई. दोन बहरातील सतरा फळे पिकांना विमा संरक्षण. स्ट्रॉबेरी, पपई प्रतियोगिता तत्त्वावर समावेश, तीस जिल्ह्यांत राबविणार योजना. मुंबई. सरसकट पीकविम्याला केंद्राचा खोडा, आमदार कैलास पाटील यांची तक्रार निवारणकडे याचिका. पुणे. कोकणात मुसळधार शक्य, उर्वरित राज्यात अद्याप पडण्याचा अंदाज. नगर. बियाणांची साठेबाजी, खतांची लिंकिंग झाल्यास थेट तक्रार करा. नगर. दूधप्रश्नी शासनाने लक्ष घालावे, श्रीरामपूर उंदोरगाव येथील शेकडो दूध उत्पादकांची मागणी. साखर कारखानेही व्हावेत पाण्यासाठी स्वयंपूर्ण. धान्य साठवण्यासाठी सायलो व्यवस्थापन. पुणे. पावसाचा जोर ओसरला, शेतीकामे सुरू, काही ठिकाणी वाफशाची प्रतीक्षा. पिराचीवाडीमध्ये वृक्षारोपण, वृक्षदिंडीचे आयोजन. जिल्हा वाशिम. विद्यार्थ्यांनी जाणले पोल्ट्री व्यवसायाचे अर्थकारण. खरीप सूर्यफूल लागवड. सामुदायिक विज्ञान अभ्यासक्रमातील संधी.